लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर सकाळपासूनच महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने शहर व परिसरात जोरदार मोहीम हाती घेत राजकीय पक्ष, संघटनांचे फलक, झेंडे, बॅनर काढण्यास सुरुवात केली आहे. या कारवाईतून राजकीय पक्षांचे शुभेच्छा फलक तसेच दादाभाईंच्या वाढदिवसांचे बॅनरही सुटले नाही. गेल्या काही दिवसांपासून निवडणुकीच्या तोंडावर राजकीय पक्षांकडून मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करण्यात आली होती. जागोजागी शुभेच्छा फलक तसेच वाढदिवसांचे बॅनर लावण्यात येऊन शहर विद्रुपीकरण करण्यात टेक शहर विद्रुपीकरण कर टेक शहर विद्रुपीकरण करण्यामध्ये मोठा हातभार लावण्यात आला होता. या संदर्भात महापालिकेकडे तक्रारी करूनही राजकीय हस्तक्षेपामुळे प्रशासनाची हतबलता समोर येत होती. चौक व वाहतूक बेटांवर लावण्यात आलेल्या फलक बॅनरमुळे काही ठिकाणी अपघाताच्याही घटना घडल्या होत्या. पोलीस प्रशासन महापालिकेकडे बोट दाखवून नामनिराळे होत असत, त्यामुळे चमकोगिरी करणाऱ्यांचे चांगलेच फायदा होत होता. दरम्यान मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी शहरातील अनधिकृत होर्डिंग हटवण्याचे आदेश दिले आहेत, तर काही ठिकाणी राजकीय पक्षाचे फलक देखील झाकण्यात आले आहेत. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.